नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता ऑफिस सुटले, साडेपाच वाजले, तर आता मी घरी जातोय. मित्र पण आहे सोबत, आम्ही एका डिपार्टमेंटमध्ये जॉबला आहेत मित्रांनो. तर ते पण सोबतच येतात, ते घाटकोपरला जातात, मी वर्सोवा जातो. तर चला तुम्हाला मेट्रो स्टेशन दाखवतो. हे बघा, आपलं हे आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेचं मेट्रो स्टेशन आणि खूप सुंदर असं मेट्रो स्टेशन आहे मित्रांनो. म्हणजे इथं खाण्यापासून स- तर मेडिकल वगैरे सगळ्या गोष्टी आहेत इथं. हे बघा, हे मॅकडॉनल्ड्स वगैरे, के एफ सी पण आहे. परत अ, तुम्हाला मेडिकल पण दाखवतो मी, चला पुढे जाऊन. तर हे बघा, हे जे राईट साईडला दिसतंय ना ते फार्मसी, ते मेडिकल आहे मित्रांनो. तिथं इमर्जन्सीला काही पण औषध वगैरे घेऊ शकतात. इकडे लेफ्ट साईडला बुक स्टॉल आहे आणि इकडे आपले स्टारबक्स आहे. स्टारबक्स म्हणजे चारशे आणि पाचशे रुपयाची कॉफी आहे, ते काही आपल्याला परवडायचं नाही. चला, मी आता इथे मेट्रो स्टेशनला आलो आहे, मेट्रोची वाट बघतोय. त्याच्या आधी लाईनमध्ये थांबायला लागणार नाही तर गर्दी होऊन जाते मित्रांनो. चला, मेट्रो आली आहे. चला, मी आता आतमध्ये जातो, तेव्हा व्हिडिओ बनवतो मित्रांनो, कारण की गर्दी भरपूर असते. तर फायनली मित्रांनो, तुम्ही बघू शकता मेट्रोमध्ये पण खूप गर्दी, लोकलसारखीच मेट्रो पण झाली आहे आता. म्हणजे लोकलमध्ये कशी गर्दी असते तशी गर्दी असते मेट्रोमध्ये. तर तुम्ही हे बघा, मुंबई बघू शकतात मित्रांनो. हे आपलं आहे अंधेरी, डी एन नगर, तो एरिया आहे मित्रांनो हे. तर मित्रांनो, फायनली आता वर्सोवा स्टेशन आलं आहे. तर मी आता उतरतो इथं. म्हणजे वर्सोवा येईपर्यंत काही एवढी गर्दी नसते मित्रांनो, लास्ट स्टॉप आहे म्हणून काही एवढी गर्दी नसते. चला तर आता मला परत रिक्षा पकडण्यासाठी जायचं आहे. आता मेट्रोमधून उतरलो, आता परत रिक्षा पकडायला लागणार. रिक्षावाले किती त्या बोटीच्या आधीच उतरवतात, म्हणजे तिथून वीस रुपये घेतात ते. चला तर आता आपण रिक्षा पकडूया. तेव्हा समोर ते रिक्षा थांबल्यात ना, तिकडे जायचं तर आपल्याला वीस रुपये घेतात ना मित्रांनो, ते शेअरिंगवाले वीस रुपये घेतात. आणि डायरेक्ट जेटीपर्यंत जायचं असेल तर पंचवीस रुपये घेतात मित्रांनो. फायनली मी रिक्षामध्ये बसलो आहे. तर पुढे ट्रॉफिक असल्यामुळे ते या रिक्षावाल्याने या दुसऱ्या रस्त्याने घेऊन चालला आहे तो. मग आम्ही बरोबर म्हणजे वर्षा डेपो आहे ना तिकडेच जाणार आहे डायरेक्ट. चला मित्रांनो, फायनली मी उतरलो इथं. आता हा बघा, तुम्हाला समोरनं जो रस्ता दिसतोय तो डायरेक्ट आपल्या जेटी साईडला जायचं आहे. म्हणजे इथून मला अजून दहा मिनटं चालत जायचं आहे बोटीला. तर गायत्रीला फोन केला होता, गायत्री म्हणे हरा मसाला घेऊन या. तर हे मित्रांनो, हे बघा हरा मसाला घेतोय. दहा रुपयामध्ये सगळ्या गोष्टी भेटतात मित्रांनो, म्हणजे कोथिंबीर, अद्रक, पुदिनाचा पाला, परत कढीपत्ता दहा रुपयामध्ये देतात ते. तर याच्याकडे मी नेहमीच घेतो मित्रांनो. तर हे बघा, फायनली घेतला आपला हरा मसाला. तर आता आपण जातोय बोटीकडे. हे बघा बोटीकडे आलोय. बघा सुंदर असं वातावरण आहे संध्याकाळचं. संध्याकाळच्या ते सहा वाजून पंधरा म्हणजे सव्वा सहा झालेत मित्रांनो. सव्वा सहाचं वातावरण आहे. ते बघा ती ती तिकडे एक मोठी बोट आहे आणि इकडे एक स्पीड बोट आहे. म्हणजे दोघांचे पण पैसे सारखेच आहेत मित्रांनो. चला मी बोटीमध्ये आलोय. बोटीमध्ये पण गर्दीच आहे, जशी मेट्रोमध्ये गर्दी होती तशी बोटीमध्ये गर्दी आहे. तर हे बघा, म्हणजे बोट चालू झाली आहे मित्रांनो. आता मी चाललो त्या साईडला. तेव्हा हे सगळे मासे पकडायला जातात ना त्या बोटी आहेत मित्रांनो इकडे.
चला तर आता आपण त्या साईडला उतरून परत मला रिक्षाने रिक्षा पकडायला लागेल, तेव्हा घरापर्यंत पोहोचेल मग मित्रांनो मी. म्हणजे एवढं परत बोट वगैरे रिक्षा. चला रिक्षा बघू कुठली खाली आहे का. मला वाटतं ते बघा तिकडे ती पुढची पुढे एक रिक्षा दिसते, ती खाली आहे, त्याच्यामध्ये बसतो आणि दहा रुपये घेतात मित्रांनो. चला तर मी आता घराकडे जातोय. तर फायनली रिक्षा पण भेटले मला. आता उतरणार मित्रांनो मी आणि आपलं दहा रुपये रिक्षावाल्याला देऊन दहा रुपये घेतात शेअरिंगवाले. चला मित्रांनो, फायनली मी घरी आलो आहे. आता हे बघा इथं त्रिशू काय करते ती बघा, त्रिशू खेळते ती.
त्रिशू
<laughs> आता इकडे काय गायत्री बघा ती जेवण वगैरे बनवते वाटतं गायत्री.
काय बनवते गायत्री नाश्त्याला?
बटाट्याचे पराठे.
बटाट्याचे पराठे. बघा मित्रांनो, आता एवढ्या लांबून आलो, म्हणजे लांबून म्हणजे रोजचाच रुटीन येतो ऑफिस आणि घर. तर तुम्हाला मी ते दाखवलंच की मी ऑफिसमध्ये निघालो, परत मेट्रो, परत रिक्षा, परत बोट, परत रिक्षा, परत चालत, मग परत फायनली घरी आलो. हा खाणार म्हणजे मित्रांनो बघा आता एवढं चालत यायला लागलं तर गायत्री काही ना काही बनवूनच ठेवते, म्हणजे आलू पराठा वगैरे कधी, अ, अजून काय बनवून देते गायत्री, मटकीची उसळ.
पप्पा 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 तिथं भूत होतो.
हा त्रिशू, काय होतं?
भूत.
भूत होतं?
हा.
कुठं? हा
मध्ये.
कुठे?
मध्ये.
मोबाईलमध्ये भूत होतं?
भूत होतो. हम्म.
बापरे, मग तू मारला नाही भूताला?
हा, डाय गावून गेला तो.
घाबरून गेला?
हा.
ओ बापरे, मग पळाला का तिथून?
हा. माझ्या जवळ बघत होतो.
अच्छा, तुझ्याकडे बघत होता?
हा.
बापरे, मग तू काय बोललीस त्याला? मारला तू त्याला?
हा.
बापरे,
हा, डाय गावून गेली तिला.
तुला घाबरून गेली त्याला?
हा, मला आई पकडून गेली.
तुझ्या हात पकडून घेतली?
हा.
हो बापरे, मोबाईल मधनं बाहेर आला होता भूत?
हा.
हो बापरे, मग तुझा हात पकडला होता भूताने?
हा.
हो बापरे, मग मारला ना तू भूताला?
तिकडून आलं.
तिकडनं आला होता?
हा.
अच्छा, मग तू काय,
पण कोणता अंक?
हा तू तू झाड झाडूने मारला का मग त्याला?
कोणतं? हा, मला ना.
मारला ना तू?
हम्म.
बापरे.
काय होतं ना?
हा का? तर बघा मित्रांनो, मी आत्ताच ऑफिसमधून आलो, ती गोष्ट सांगायला लागली तिची. तर बघा आता म्हणजे तिचं वय अडीच वर्षाची आहे मित्रांनो ती.
नाही बोलतो.
नाही भूत होत?
नाही.
हा खरं होतं?
कळतो. हा.
अच्छा ठीक आहे, मग उद्या भूत आलं ना आपण दोघं जण मारू भूताला. हा हा चालेल.
हा.
चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
कोणतं आलं?
हा खरं आलं होतं?
कोण आलं? हा, यो झालं होतं, मी मारलं त्याला.
<laughs> अच्छा, तू मारलं त्याला?
हा.
ठीक आहे ठीक आहे.
मी जसं दिलं दिलं.
इंजेक्शन दिलं तू?
हा.
अच्छा ठीक आहे मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आता का त्रिशूच्या बऱ्याच गोष्टी ऐकायच्या आहेत मला. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
अरे, मोदक म्हणजे मोदक मोदक.
चला बाय बाय सर्वांना.